नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत द्वितीय सत्र परीक्षा 2025 विषय मराठी इयत्ता 8वी पॅट पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिकेचे संपूर्ण मार्गदर्शन. मित्रांनो, एकूण 60 गुणांसाठी इयत्ता 8वीचा पेपर असेल. यामध्ये 50 गुण लेखी आणि 10 गुण तोंडी परीक्षेसाठी असेल. या पद्धतीने तोंडी चाचणीचे प्रश्न तुम्हाला असतील. खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे तुझ्या परिसरात आढळणाऱ्या कोणत्याही एका पक्षाविषयी माहिती सांग. त्यामध्ये काय सांगायचं आपल्याला, तर पक्षाचे नाव, पक्षाचा रंग, पक्षाचा निवारा आणि पक्षाचे खाद्य याविषयी माहिती जर आपण अचूक सांगितली तर आपल्याला या ठिकाणी 2 गुण मिळतात. प्रश्न दुसरा, दिलेल्या सूचनेनुसार उत्तरे सांग. पुढील उतार्याचे प्रकट वाचन कर. प्रकट वाचन व्यवस्थित जर केलं आपण तर 2 गुण या ठिकाणी तुम्हाला शिक्षक देतील. आणि वरील उतार्याला समर्पक असे शीर्षक सांगा. या उतारासाठी एक नाव तुम्हाला सांगायचं योग्य असं. आणि चांगल्या सवयीमुळे कोणते फायदे होतात ते सांग. या उतार्याच्या अनुषंगाने या प्रश्नाचं उत्तर आपल्या ठिकाणी नमूद करायचं आहे. गुणांचा हा प्रश्न. बघा, खाली दिलेला अभंग वाचून त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. शब्दची आमुच्या जीवांचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्दची गौरव पूजा करू. तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे आणि यावर आधारित 3 प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत तुम्हाला. संत सज्जनांकडे कोणते धन असते, तर शब्दांची रत्ने. यत्न याचा अर्थ प्रयत्न. शब्द हेच आमच्या आयुष्यात सर्वस्व आहे या अर्थाची अभंगातील ओळ सांग. तर या ठिकाणी शब्दची आमुच्या जीवाचे जीवन ही ती ओळ आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. तसेच हा व्हिडिओ मित्रांमध्ये शेअर करा. आता लेखी चाचणी विभाग या ठिकाणी सुरू होतोय <clears throat> एकूण 50 गुणांसाठी. खालील उतारा वाचून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिही. 6 गुणांसाठी हा प्रश्न आहे. हा उतारा काळजीपूर्वक आपण वाचायचा आहे. वाचन झाल्यानंतर यावर आधारित प्रश्नांची उत्तर आपण या ठिकाणी पाहणार. बघा, <clears throat> पाड्यावरचे लोक शिंके किंवा शिंकाळे का वापरत असतील ते लिही. आपला अंदाजे या ठिकाणी उतार्याचा अभ्यास करून उत्तर या ठिकाणी लिहायचं आहे. बघा, पाड्यावरचे लोक त्यांचे आंबील सुरक्षित ठेवण्यासाठी शिंके वापरत असतील. जंगलातील बरणी ही उपमा कशासाठी वापरली आहे ते लिही. उत्तर, एका बाजूने बंद असलेल्या बांबूच्या पेराचा तुकडा ही जंगलातील बरणी आहे. तुला डोंगराळ दुर्गम भागातील एक मुलगा भेटला तर तू त्याच्याशी काय बोलशील ते लिही. आपल्या मनाचं उत्तर या ठिकाणी लिहायचं आहे. योग्य थोडासा विचार करून अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. तुला डोंगराळ भागात राहताना कोणकोणत्या अडचणी येतात, तू शाळेत जातोस का आणि कोणत्या शाळेत जातो, अशा पद्धतीने आपण त्याला प्रश्न विचारू शकतो किंवा त्याच्याशी गप्पा मारू शकतो. खालील मुद्द्यांच्या आधारित तुलना करून लिही. जसे की मुद्दे आहे तुझे घर आणि पाड्यावरील लोकांचे घर. आपल्या घरातील भांडी कशी असतात, तर कढई, पातेले, तवा ही भांडी असतात. पाड्यावरच्या लोकांची भांडी मडकी आणि तवल्या. जेवण बनवण्यासाठी वापरले जाणारे घटक आपण काय वापरतो, तर गॅस स्टोव्ह, शेगडी. या ठिकाणी दगडाची चूल वापरून ते जेवण तयार करतात. खालील उतारा वाचून त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. दुसरा उतारा आहे 6 गुणांसाठी, हा सुद्धा उतारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. नदीचे प्रदूषण होण्याची 2 कारणे सांगून नदी प्रदूषणाचा मानवी जीवनावर होणारा कोणताही एक परिणाम लिहायचा आहे. तर मग नदी प्रदूषणाची कारणे या ठिकाणी उतार्यामध्ये सुद्धा बरीचशी दिलेली आहे आणि आपल्याला माहीत असलेली कारणे या ठिकाणी लिहूया. नदी प्रदूषणाची कारणे मैला पाणी, रसायन, तरंगत बुडत टाकलेल्या टाकाऊ वस्तू इत्यादी. जलप्रदूषणामुळे मानवाला विविध आजारांना सामोरे जावे लागते, हा त्याचा परिणाम आहे. नदी प्रदूषण होऊ नये म्हणून कोणतेही 3 उपाय लिही. प्लॅस्टिकचा कचरा नदीत फेकू नये, सांडपाणी प्रक्रिया करूनच नदीत सोडावे आणि नदीमध्ये मैला करू नये. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. खाली दिलेल्या सूचनेनुसार उत्तरे लिहायची आहे. अदृश्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहून त्या विरुद्धार्थी शब्दाचा वापर करून एक वाक्य लिहायचं आहे. अदृश्याचा विरुद्धार्थी शब्द होतो दृश्य आणि निसर्गरम्य सकाळचे दृश्य अप्रतिम असते. सोबतच्या चित्रावरून तयार होणाऱ्या म्हणीच्या योग्य अर्थाच्या पर्यायाला गोल कर व संबंधित म्हण वापरून एक वाक्य लिही. बघा, हे चित्र दिसतंय पाणी आणि त्यामध्ये थेंब पडतोय, म्हणजे आपण असं म्हणू शकतो थोड्या थोड्या बचतीचा कालांतराने मोठा संचय होतो. याचं वाक्य असं आहे बघा, आई मुलाला सांगत होती थोडी थोडी बचत करण्याची सवय लावावी, म्हणजे म्हणतात ना थेंबे थेंबे तळे साचे. खालील वाक्य वाचून अधोरेखित शब्द समूहासाठी कंसातील योग्य अलंकारिक शब्द किंवा शब्दसमूह लिही. बघा, गळ्यातला ताईत म्हणजे अत्यंत प्रिय, बाळकडू म्हणजे लहानपणी मिळालेले शिक्षण आणि अष्टपैलू म्हणजे सर्व याच्यामध्ये निपुण असलेले. आता वाक्य वाचूया आणि या ठिकाणी यापैकी कोणतं शब्द परफेक्ट बसतो ते बघूया. सई अडचणीच्या वेळी तिच्या मैत्रिणींना मदत करायची, त्यामुळे ती मैत्रिणीची अत्यंत लाडकी बनली. लाडकी बनली म्हणजे गळ्यातला ताईत, अलंकारिक शब्द आहे गळ्यातला ताईत बनली. पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचा आहे. ग्लानी येणे म्हणजे चक्कर येणे. उपाशीपोटी काम करताना रमेशला अचानक ग्लानी आली. सूचनेप्रमाणे कृती कर. 9 गुणांसाठी प्रश्न आहे, मोठा प्रश्न आहे. खालील काव्यपंक्ती वाच व दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. बघा, पहिल्या संक्रांतीला बाण घेतलेलं अशा पद्धतीने ऊब असते ऊब, तर हे ही कविता आहे आणि आपण आता कवितेचे प्रश्न या ठिकाणी सोडवूया. कवितेत वर्णन केलेला मुख्य घटक किंवा वस्तू काय आहे तर गोदडी. गोदडीचे या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. तर त्यानंतर बघूया, आठवण या शब्दाचा कवितेत आलेला शब्द लिही. उत्तर आहे स्मृती. खालील शब्दरचना वाचून त्यातील सहसंबंध लक्षात घे व चौकटीप्रमाणे चौकटीत दिलेल्या शब्दांचा उपयोग करून नवीन शब्दरचना तयार कर. जसं लाडकं लुगडं ल पासून सुरुवात आहे, स्मृती सुई स पासून सुरुवात आहे, तसं पगडी पागोटे आणि साडीपासून सदरा म्हणजे स पासून सुरू होणारा शब्द या ठिकाणी लिहायचे आहे. ठीक आहे, पुढे जाऊया.
चिंध्यांचा बोचका या शब्दसमूहाबद्दल तुला समजलेला अर्थ लिही. उत्तर आहे चिंध्यांचा बोचका म्हणजेच गाठोडे होय. आता पुढचा प्रश्न आहे, खालील जाहिरातींचे वाचन कर व ते खालील विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. जाहिरात वाचूया. कागदी व कापडी पिशव्या वापरू, पर्यावरणाचे संतुलन राखू. सेजल पिशवी सेंटरची ही जाहिरात आहे, त्यांची वैशिष्ट्ये दिलेली आहे. चला तर आजच भेट द्या. या ठिकाणी माफक दर आणि खरेदीवर 5% सवलत. आता जाहिरातीत तुला कोणत्या त्रुटी जाणवतात ती लिही. आता बऱ्याचशा त्रुटी आहेत, आपण त्यापैकी एक त्रुटी अशी आहे की या जाहिरातीमध्ये हे दिलेलं नाही, सेजल पिशवी सेंटरचा पत्ता दिलेला नाही. अजून या जाहिरातीमध्ये याची किंमत दिलेली नाही, सॉरी दिनांक दिलेली नाही आहे, बरोबर आहे की नाही? आपण लिहूया, जाहिरातीमध्ये तारखेचा उल्लेख करण्यात आलेला नाही. सेजल पिशवी सेंटरची तुला महत्त्वाची वाटणारी कोणतीही दोन वैशिष्ट्ये लिही. तर या ठिकाणी वैशिष्ट्ये दिली, यातली कोणतीही दोन वैशिष्ट्ये आपल्याला जी महत्त्वाची वाटते ती लिहायची. मला ही दोन वैशिष्ट्ये महत्त्वाची वाटली. मजबूत, टिकाऊ व दर्जेदार पिशवी आहे त्यांची वैशिष्ट्ये आहे. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. तसेच आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा अभ्यास करायला मदत होईल. पाठ्यपुस्तकातील फुलपाखरे या पाठाच्या आधारे आनंदी व समाधानी जीवन जगण्यासाठी काय करावे असे तुला वाटते ते 9 ते 10 शब्दात वाक्यातले तुला वाटते म्हणजे आपला मनाचा विचार करून या ठिकाणी उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी कुठलंही पाठांतर अपेक्षित नाही आहे, तरी पण एक कसं उत्तर असावं या ठिकाणी मी तुम्हाला मार्गदर्शनासाठी लिहून देत आहे. बघा, फुलपाखराप्रमाणे आपले जीवन ही आनंदात जगावे, जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यावा, सकारात्मक विचार करावा, आपल्या विचारामध्ये सकारात्मकता आणावी, नकारात्मक विचारांना दूर ठेवावे, शारीरिक आरोग्य जपावे, नियमित व्यायाम करावा, संतुलित आहार घ्यावा आणि पुरेशी झोप घ्यावी. सुख, समाधान, आनंद या गोष्टी परिस्थितीवर नाही तर मनावर अवलंबून असतात. आनंदी जीवन जगण्यासाठी उत्तम आरोग्य आणि संतुलित मनस्थिती आवश्यक आहे. त्यासाठी दिनचर्या चांगली पाहिजे. पहाटे फिरायला जावे, थोडासा प्राणायाम जमले तर जिमला जावे. अशा पद्धतीने जर आपण गोष्टी केल्या तर आपण सुद्धा आनंदी व समाधानी जीवन जगू शकतो. मित्रांनो, हे उत्तर आवडलं असेल तर लाईक करा, संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. खाली दिलेल्या विषयापैकी तू अनुभवलेल्या कोणत्याही एका विषयावर निबंध लिही. बघा, नदीला आलेला महापूर, रस्त्यावरील वाहतुकीची कोंडी, <clears throat> समुद्रकिनारी फेरफटका, आठवडी बाजार, बरेचसे विषय दिले. यापैकी जर तुम्ही शहरी भागात असाल तर रस्त्यावरील वाहतुकीची कोंडी यावर तुम्ही चांगल्या पद्धतीने लिहू शकता. जर तुम्ही कोकण किनारपट्टी भागात असाल तर समुद्रकिनारी फेरफटका लिहू शकता, बरोबर आहे. जर तुम्ही बाजारच्या गावचे राहणार असाल तर बाजार आठवडा, ग्रामीण भागात असेल तर नदीला आलेला महापूर. म्हणजे आपल्या आवडीनुसार विषय या ठिकाणी दिलेले आहेत. तर मी नदीला आलेला महापूर या विषयावर कसा निबंध लिहायचा थोडक्यात तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. तुम्ही याप्रमाणेच यापेक्षा वेगळा निबंध लिहू शकता. बघा, पावसाळ्याचे दिवस होते, खूप पाऊस असल्यामुळे आम्हाला शाळेला सुट्टी होती.
मी महाराष्ट्रातील कोयनानगर येथे राहणारा आहे. आमच्याकडे दरवर्षी खूप पाऊस पडतो. पावसाळ्यात कोयना नदी पूर्ण भरून वाहते. कधी कधी इतका पूर येतो की आजूबाजूची शेतीसुद्धा नाहीशी होते. अशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण निबंध चं वर्णन मी दिलेलं आहे. तुम्ही सुद्धा याचप्रमाणे याचसारखा या निबंधाचा अभ्यास करून परीक्षेमध्ये चांगल्या पद्धतीने त्याचं लेखन करून चांगले गुण घेऊ शकता. अशाच पद्धतीचे नवनवीन निबंध असतील किंवा शैक्षणिक व्हिडिओ असतील मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून ठेवा. खाली दिलेले चित्र <clears throat> व शब्द यांची सांगड घालून 5 ते 6 वाक्यात वर्णन कर. पीक, पाऊस, गाई गुरे, शेतजमीन, खत, बी बियाणे, नांगरणी, पेरणी, आभाळ, उगवण हे शब्द फक्त आपल्या उतार्यामध्ये आले पाहिजेत. हे या क्रमाने यावे असं अपेक्षित नाही. बऱ्याचदा आपण गोंधळतो की आधी पीक शब्द मग पाऊस, तर तसं नाही. या शब्दांची गुंफण करायची आहे आणि एक आपल्याला वर्णन करायचे 5 ते 6 शब्दामध्ये आपण जास्तही लिहू शकतो. तर मी या पद्धतीने एक नमुना लेखन तुमच्यासाठी केलेलं आहे. तुम्ही तुमचे विचार वेगळ्या भाषेमध्ये वेगळ्या शैलीमध्ये सुद्धा मांडू शकता. बघा, उत्तराकडे जाण्यापूर्वी आपण या व्हिडिओला लाईक नक्की करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. बघा उत्तर, मे महिन्यामध्ये शेतकरी आपली जमीन नांगरून तिची मशागतीची सुरुवात करतात. जूनच्या पहिल्या आठवड्यात आभाळ भरून येते. मृग नक्षत्राचा पाऊस पडला की शेतकरी आपल्या शेतात बी बियाण्याची पेरणी करतो, त्याला खत देतो. थोड्याच दिवसात सर्व रान शेतजमीन हिरवी होते. गाईगुरे मालरानावर मोकळ्या मनाने चरतात. इकडे शेतामध्ये पिके उगवतात, ती जोमाने डोलू लागतात. हे पाहून शेतकऱ्यांना खूप खूप आनंद होतो. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी वर्णन लिहू शकतो. प्रश्न 11वा, दिलेल्या सूचनेनुसार उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत मित्रांनो. खालील वाक्यातील अलंकार ओळखून त्याचे नाव लिही. पर्वताच्या पायथ्याशी पंकजने पांढरा पक्षी पाहिला. प प प प. आणि जेव्हा चमत्कृतरित्या एखाद्या अक्षराची पुनरावृत्ती होते तेव्हा कोणता अलंकार होतो? तर अनुप्रास हा अलंकार होतो मित्रांनो. म्हणून उत्तर आहे अनुप्रास अलंकार. जणू, वाटे, गमे, भाषे यासारख्या शब्दांचा वापर कोणत्या अलंकारात होतो? तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे? योग्य पर्यायाला गोल करायचं आहे, बरोबर आहे की नाही? या ठिकाणी जणू, वाटे, गमे, भाषे म्हणजे प्रत्यक्ष उपमे आणि उपमान हे एकरूप आहे. जर ऐक नाही, तुझा चेहरा जणू चंद्रच आहे असे या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, बऱ्याचदा उपमा आणि उत्प्रेक्षामध्ये आपण काय होतो, गोंधळतो. उपमा अलंकार सगळ्यांना माहिती, परंतु उपमामध्ये तुलना असते, तिथं तुलना नाही, त्याच्या तोच आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे या ठिकाणी याचं उत्तर आहे उत्प्रेक्षा अलंकार. ठीक आहे.
त्यानंतर खालील तक्ता पूर्ण करा. सामासिक शब्दांचा विग्रह. तोंडाने पाठ सामासिक शब्द आहे तोंडपाठ, तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे ते. आई आणि वडील याचा सामासिक शब्द आहे आई वडील, आणि हा कोणता समास आहे सांगा? द्वंद्व समास आहे. दोन्ही पद महत्वाचे आहेत. इथं तत्पुरुष समास आहे तोंडाने पाठ, पहिलं पद या ठिकाणी यांना विभक्तीने जोडलेलं असतं. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you. योग्य पर्याय निवडून पुढील विधान पूर्ण करायचं. य य य हे खालीलपैकी टिंबटिंब वृत्ताचे गण पडतात. तर सोपं आहे, भू य य भुजंग प्रयात वृत्ताचं हे उदाहरण आहे मित्रांनो. चरणातील टिंबटिंब अक्षरांचा मिळून गण बनतो, तर चरणातील 3 अक्षरांचा मिळून एक गण बनतो, हे तुम्ही आम्ही आपण शिकलेलो आहोत. शेजारी दिलेल्या चित्रातील फुलासाठी एक विशेषण लिही व त्यावर आधारित एक वाक्य लिही. जवळपास 90% लोकांचं आवडतं फुल असतं. कोणाला जरी विचारलं तुझं आवडतं फुल कोणतं, तर गुलाबाचं. कारण का, तर ते सुंदर असतं, बरोबर आहे. म्हणून याचं विशेषण आहे सुंदर, आणि गुलाबाचे फुल अतिशय सुंदर आहे असं आपण या ठिकाणी लिहू शकतो. मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ एन्जॉय केला असेल, तुम्हाला परीक्षेमध्ये निश्चितच याचा फायदा होईल आणि हा मित्रांना सुद्धा तुम्हाला फायदा व्हावा असा वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्ही सुद्धा व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.